नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पनीर रोल. एक वाटी मैदा, कापलेले गाजर आहेत, शिमला मिरची, एक टोमॅटो, कांदा, लिंबू, चवीसाठी मीठ, गरम मसाला, कश्मीरी लाल मसाला आहे, त्यानंतर आलं लसूणची पेस्ट आणि चाट मसाला. प्रथम आपण जो मैदा आहे तो मळून घेणार आहोत. तो एका ताटामध्ये काढून घेतोय. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमच घी, हे मिश्रण आता आपण छान असं मिक्स करून घेत आहोत. आता आपण जो मैदा घेतलाय तो छानपैकी पाणी घालून मळून घेणार आहोत. छान असं आपला डो तयार झालेला आहे. आता त्याला आपण 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला सोडणार आहोत. एक चमच ऑइल घेतलंय, त्यामध्ये हाफ स्पून कश्मीरी लाल मसाला, हाफ स्पून गरम मसाला, चवीपुरतं मीठ, हाफ स्पून आलं लसूणची पेस्ट. आता आपण हे सगळं मिश्रण एकजीव करणार आहोत. आता त्यामध्ये आपण 2 चमच दही घालणार आहोत. दही छान असं मिक्स करून घ्यायचंय, त्याला क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत. मी पनीर घेतलंय, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. स्क्वेअर शेपमध्ये तुकडे करत आहे. त्यामध्ये पनीरचे तुकडे टाकून घेतले. आपला जो पनीर रोल आहे त्याला आपण स्मोकी असा फ्लेवर देणार आहोत. त्यासाठी आपण ही करवंटी घेतली, ती आपण गॅसवरती जाळून घेणार आहोत. मी आता गॅस चालू करत आहे.
गॅस चालू करून घेत आहे. त्यानंतर आपण जे पनीर मॅग्नेशनसाठी ठेवलं होतं ते आपण फ्राय करून घेणार आहोत. कढईमध्ये मी थोडाफार तेल टाकते. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे पनीरचे तुकडे ठेवले मॅग्नेशनसाठी ठेवले होते ते आपण आता फ्राय करून घेणार आहोत. आता छान असं वरती लिंबू पिळून घेत आहे. झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करतोय आणि आपला जो आपण डो ठेवला होता तो आपण त्याची रोटी करून घेणार आहोत. आपण जो डो रेस्टसाठी ठेवला होता तो आता आपण त्यावरती 1 चमचा घी घालून मळून घेणार आहोत. ते छानपैकी असं 5 मिनिटं मळणार आहोत. आता आपण ज्या डोचे आपण छानसे 2 असे गोळे करून घेतले. साईज तुम्ही छोटी मोठी कशी जशी तुम्हाला पाहिजे तशी घेऊ शकता. आपण आता ते त्याची रोटी बनवून घेणार आहोत. आता आपण त्या डोची छान अशी रोटी बनवून घेणार आहोत. आता मी ही जी रोटी बनवली आहे त्यावरती थोडाफार असा घी लावून घेणार आहे. आणि अशा प्रकारे ती बनवून घेणार आहे. चला तर मग आपण ह्या ज्या आपल्या भाज्या होत्या त्या आपण थोड्या फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅस चालू करते. आपण जे पनीर फ्राय करून घेतले होते ते या आपण भाज्यांमध्ये मिक्स करून एकदा पुन्हा परत मिक्स करून घेणार आहोत.
आपली भाजी तयार झालेली आहे. चला मग आता आपण जी रोटी आहे ती आपण बनवून घेणार आहोत. आपली रोटी तयार झाली आहे लाटून, आता आपण ती भाजून घेऊया. आपली रोटी तयार आहे. आता आपण रोटीचा रोल करून घेणार आहोत. त्यावरती आपण जी भाजी बनवली आहे पनीरची ती आपण त्यावरती स्प्रेड करणार आहोत. छान असा मस्त सॉस घालून घेत आहोत. आपण त्यावरती चाट मसाला घालून घेत आहोत, थोडाफार लिंबू. आपण आता रोल करून घेत आहोत. आपण असा आता याचा रोल करून घेणार आहोत. तो छान असा रोल तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला रोटी पनीर रोल तयार आहे. छान असा आपला पनीर रोल तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.